नवी मुंबईतील ऐरोलीमध्ये सुनील चौगुले स्पोर्ट्स असोसिएशनतर्फे भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. गोविंदा पथकांना तब्बल 11,11,111 रुपयांची बक्षिसे या दहीहंडी उत्सवादरम्यान देण्यात आली. शिवसेना जिल्हाध्यक्ष विजय चौगुले यांच्या माध्यमातून या भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन दरवर्षी केले जाते. यंदा सिने अभिनेत्री सई ताम्हणकर आणि बिग बॉस फेम शिव ठाकरे यांनी विशेष उपस्थिती दर्शवत प्रेक्षकांची मने जिंकली. तर रात्री लाखो दिलो की धडकन सबसे कातील गौतमी पाटील हिने आपल्या नृत्य आविष्काराने सर्वांनाच आपल्या तालावर नाचवले. गौतमीला पाहण्यासाठी यावेळी हजारो नागरिकांनी गर्दी केली होती. यामध्ये महिला आणि तरुणीची संख्या उल्लेखनीय होती.
आम्ही आता ही हंडी सामाजिक सेवेची हंडी आहे आणि विधानसभेला येईल त्यावेळी ती राजकीय याची हंडी असेल आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ही राजकीय हंडी शिवसेना फोडल्याशिवाय राहणार नाही. दरवर्षी येतात, दरवर्षी एन्जॉय घेतात आणि त्यांना आम्ही चांगल्या पद्धतीने त्या या इथल्या दहीहंडी पथकांना आम्ही सहकार्य करत असतो. मला अभिमान वाटतो की दहीहंडी पथक इथली जे काही शेवटची पण हंडी असते ते आपल्या नव्या मुंबईतलीच दहीहंडी पथक फोडत असतात आणि कुठल्या मुंबईची वगैरे दहीहंडी पथक इथं शेवटची हंडी फोडायला पण आले तरी सुद्धा पण त्याच्यापेक्षा वरचढ आपल्या नव्या मुंबईतले. मी पाहतो की दिवसेंदिवस दहीहंडी पथकांची संख्या आपल्या नव्या मुंबईची वाढत चाललेली आहे आणि हे चांगलं प्रतीक आहे की आपल्या नव्या मुंबईमधले खेळाडूपणाने आपला मराठी खेळामध्ये सर्व आपले नव्या मुंबईकर भाग घेत आहेत आणि चांगलं आहे.
आणि विजय दादा चौगुले, मी यांचं मनापासून आभार मानते की मला त्यांनी इथं बोलवलं आणि मान सन्मान दिला. मी त्यांचंही मनापासून आभार मानते. काय वाटतं? मी मुंबईची गोष्टच वेगळी आहे. खरंच खूप छान वाटतं मला मुंबईकरांचं प्रेम बघून. आणि मी दहीहंडीला येते, बऱ्याच कार्यक्रमाला येते, तर खूप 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 छान वाटतं. जास्ती करून म्हणजे मी पहिल्यांदाच आले इकडं, तर महिलांचं जे प्रोत्साहन आहे ते खूप जास्ती आहे, तर महिलांचं प्रेम बघून खूप छान वाटतंय.